भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री विठ्ठल–रुक्मिणी मंदिरास तिरंगा ध्वजाच्या रंगसंगतीत आकर्षक आणि नयनरम्य फुलांची सजावट करण्यात आली.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून श्री विठ्ठल–रुक्मिणी मंदिरात तिरंगा ध्वजाच्या रंगसंगतीत आकर्षक आणि नयनरम्य फुलांची सजावट करण्यात आल्याची माहिती प्रभारी व्यवस्थापक संदेश भोसले यांनी दिली. यावेळी श्री विठ्ठल–रुक्मिणी मंदिरातील श्रींचा गाभारा, चौखांबी, सोळाखांबी तसंच श्री संत नामदेव पायरी या ठिकाणी शेवंती, जरबेरा, झेंडू, गुलाब, ऑर्किड, ब्ल्यू डेझी, कामिनी आदी सुमारे दोन टन फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. महत्त्वाचे सण, उत्सव आणि राष्ट्रीय महत्त्वाच्या विशेष दिनानिमित्तानं मंदिरात नेहमीच देखण्या फुलांची आरास करण्यात येते. ही फुलांची सजावट पुणे येथील विठ्ठल भक्त सचिन चव्हाण, इंद्रजित दळवी आणि संदीप पोकळे यांनी सेवाभावी वृत्तीनं मोफत स्वरूपात करून दिली आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त करण्यात आलेली विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट पाहण्यासाठी दर्शन रांगेत भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. दर्शन रांगेत पुंडलिक वरदे हरिविठ्ठल या जयघोषासोबतच भारत माता की जय अशा घोषणा भक्तांकडून दिल्या जात असून संपूर्ण परिसर देशभक्तीच्या वातावरणानं भारावून गेला आहे.